माझ्याकडिवास नाही कोण म्हणता देत नाही राज्याचे कर्तव्य दक्ष कुटुंब प्रमुख मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब राज्याचे दबाग उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब माननीय अजितदादा पवार साहेब राज्याचे पालनहार शिक्षकाचे कर्तव्य दक्ष शिक्षण मंत्री माननीय दीपक केसरकर साहेब आज जरा आवाज वाढला खर <laughs> तर आज आनंदाची गोष्ट अशी आहे आपण ज्या संघर्षासाठी लढत होतो आज अशा कुणी सुद्धा म्हणू शकत नाही ह्या टप्प्यापर्यंत येऊ शकत पूर्ण ताकदीन आपण त्या विषयात पडलेलो होतो आज फायनल वित्त विभागाची सही झालेली आहे मुक्ता साहेबाची उद्या कसल्याही हल्तील आदित्य पवार साहेबांची सही होईल आणि येणाऱ्या कॅबिनेटला हा विषय कसा आणला जाईल याची जिम्मेदारी तुकाराम शिंदेची शब्द दिला म्हणजे दिला कितीही अडचणी उद्या कितीही हत्ती द्या आपल्याकडे मुंगे आहेत त्याच्यामुळे कुणी हत्तीने असा विचार केला नाही पाहिजे की आपण मुंगीवर पाय की मुंगी म्हणून मुंगी होऊन साखर खायची आणि माझी सर्व शिक्षकाला एकच हात जोडून विनंती ते मानने मुख्यमंत्री मानने शिक्षण मंत्री आणि माहितीचे आपण जर साक्षीदार व्हायचं असेल ह्या विषयाचे तर सगळ्यांनी लवकरात लवकर आझाद मैदान गाठलं पाहिजे असं इतिहास

मी सगळ्याला आव्हान करत नाही आदेश देतोय सगळ्या शिक्षकांनी <laughs> महाराष्ट्रात इथं आलं पाहिजे सोमवारपर्यंत उद्यापासून इथं गर्दी झाली पाहिजे असं समजू की आपण लढाई जिंकलो हत्ती निघाल्यानंतर शिकूड आड असं झाले पाहिजे शिकूड बी अडकू नाही त्याची ना काळजी करू नका शंभर टक्के आज सगळे तुमचे शिक्षक समन्वय संघ मंत्रालयात होते भरपूर शिक्षक मंत्रालयामध्ये होते पाठ पुरासाठी मी सकाळपासून एक गण खाल्लेला नाही खाल्लंय फक्त हे केळ खाल्ले सकाळपासून मंत्रालयात आहेत रात्री मी माननीय मुख्यमंत्री वर्षाभूमीवर पाच चार वाजेपर्यंत होतो मला साहेबांना बघितल्या बघितल्या लांबूनच म्हणजे तुझं काम झाले रे काळचं करू नको शंभर टक्के न्याय देणार त्याच्यामुळे कुणी काळजी करू नका मैदान मैदानामध्ये गजबलेलं पाहिजे अजित एकच प्रश्न पाहिजे माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा माननीय शिक्षण मंत्री दीपक केसरकर साहेबांचा माननीय अर्थमंत्री अजितदादा पवार साहेबांचा माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांचा असाच आवाज लाईपर्यंत त्या दिवशी गेला पाहिजे आणि त्यांनाही सार्थ अभिमान पाहिजे की मी निर्णय घेतला खरच निर्णय चांगला घेतला आणि त्यांनी पोच पावती देण्याचं काम विनाशिक्षकानं केलं पाहिजे आणि माझी सगळ्यांना एकच विनंती विसरून जायचं नाही ज्या ताटामध्ये आपल्याला भाकर वाढली त्या माणसाला कुणीही विसरायचं नाही पूर्ण ताकदीनं माहितीचं काम केलं पाहिजे त्या दिवशी उपाशी राहिलात तरी चलल दुसरं कोणीच केलं असं यानंच केलं महायुती सरकार आपल्याला दोन टप्पे द्यायचं काम केलंय आणि दोन टप्पे असे दिलेत तुम्हाला पहिल्या वेळेस मी फरक दिला आता मी तुम्हाला फरक देऊनच पैसे द्या तुम्ही ही काळजी करू नका आपल्याकडे हत्तीसारखा माणूस आहे माननीय मुख्यमंत्री सगळ्याला बहुजनाला न्याय देणारा मुख्यमंत्री सर्व धर्मीय लोकांना न्याय देणारा मुख्यमंत्री अशी ओळख राज्यात निर्माण करणार एकमेव मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ ठाकरे माननीय मंत्रिमंडळाची बैठक होत असताना पहिल्या वेळेसही होते आवर्जून दीपक केसरकर साहेबांनी शिक्षण हातात घेतलं आणि या शिक्षण खात्यामध्ये मला अमोगलं बदल करायचे अशी त्यांनी सगळ्या विधान भवनामध्ये शपथ घेतली आणि आज ती शपथ पूर्ण होतानी साकार होताना दिसत आहे तुम्हालाच नाही वैयक्तिक कुणाचे काम आज शिक्षण खात्यातले स्वतः साहेबांनी केलेली कुणीही शिक्षक व्यक्ती कुणीही भेटायला जाऊ द्या कुठं रागावला लागतील काय असतं कुठं आता आपण रागवत ना गरीब कोराला कुणा जवळ घेत त्यामुळे कुणी काही काळजी करू नका मला मैदान बसलेलं दिसलं पाहिजे मी त्या सी डिक्लेअर केला माझं काय जाहीर पाठिंबा म्हणून झाला थोडा त्रास मला पण काय हरकत नाही मी शिक्षकासाठी काही सहन करायला तयार आहे कारण या महाराष्ट्राला या शिक्षकामुळेच कळाला <laughs> त्या आंदोलनापासून मी चौदा आंदोलन हाताळले राज्यातले मोठे मोठे आणि त्यांना न्याय देण्याचं काम माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी केलं व सगळे मंत्रीमंडळाने केलं मंत्री एक के। <laughs> शेतकरी पुत्र म्हणून तुम्हाला प्रत्येक वेळेस शब्द दिलाय आणि शब्द पाळण्याचं काम माझा जीव जरी गेला तर चालत शब्द पडू देणार नाही मी शब्द आता आधार खंडेराव यांचं तिकडे आंदोलन चालू आहे आझाद मैदानला आंदोलन चालू आहे मी त्यांनाही विनंती करतो की आपण आझाद मैदान मध्ये कोल्हापूरची टीम घेऊन या आझाद <laughs> मैदानात आपण इथून न्याय दिल्यानंतर माननीय मुख्यमंत्री माननीय शिक्षण मंत्री मी वेळ लागू करा वेळ घेण्याची तयारी आहे आपण सगळे नेते या आणि त्या साक्षीदार त्या इतिहास इतिहासाचे साक्षीदार होण्यासाठी आपण इथं आलं पाहिजे ठीक आहे थोडा अडाणी मी आहे थोडं भाषण करता येतो राजकीय वेगळं आणि ही भाषण वेगळं त्याच्यामुळं कुठल्याही कुणाच्याही शब्दाला बळी पडू नका ठीक आहे केपी जरा तिकड बोलतात पण आपण त्याला गुळ लावू नका अडचण नाही मिरची जरी दिली तर त्यांना गोळाची मिरची करून देऊ आपण त्याला कारण गोड लागली पाहिजे त्याला कारण त्यांचं बी खरंय अनुभव पळल्यावरच कळत किती तवा गरम आणि तवा गरम फक्त तुम्हाला नाही माहित नाही मी आज सगळ्याला खरंच विनंती करतोय को कोणा तुम्ही आज एवढं हो बोलता येत नाही मी तरी बोललोय आणि मी आज आज मैदान मध्येच बोलायला शिकलो नसता आजपर्यंत कुठेच भाषण केलेलं नाही मला माहिती आहे कुणी केले राज्यातील सगळे आमदार शिक्षक आमदार आपल्या पाठीशी उभा आहेत देशपांडे साहेब आहेत ज्ञानेशोक माथरे आहेत सगळेच माहिती जेवढे शिक्षक आमदार आहेत तेवढे सगळे शिक्षक आमदार आपल्या पाठीशी उभा आहेत त्याच्यामुळे कोणी काळजी करू नका येणाऱ्या सोमवारी शंभर टक्के आपला निर्णय होणार त्याच्यामध्ये कुठलाही बदल होणार नाही मला मुख्यमंत्री शब्द केला काल की आपण कॅबिनेट पुढे ढकलतो फक्त शिक्षणाचं आणि येणाऱ्या कॅबिनेटला निर्णय होऊन आपलं सगळं रे निर्णय झाला त्याच्या चार दिवसाच्या जी आर शो करण्याचं काम तिथे परमशिंग करणार तोपर्यंत आणि पुढे राहिलेला विषय निधी वितरणाचा असेल काय असेल ते डिसेंबर मध्ये ते सुद्धा काम करून देत काम आपण स्वतः त्यामुळे मला सगळ्यांनी साथ द्या या निर्णयाचा साक्षीदार होण्यासाठी आझाद मध्ये आलंच पाहिजे आणि आझाद मैदान मध्ये आल्यानंतर आपण निर्णय झाल्यानंतर लगेच बाळासाहेब बहुन इथं बैठक ठेवून माननीय शिक्षण मंत्र्याचा नागरिक सत्कार करायचा मी कार्यकर्ता आहे आणि कार्यकर्ता होऊनच सगळ्याला न्याय देणारे मला नेता व्हायची गरज नाही ज्या पद्धतीनं शिक्षक समन्वय संघाचे वाक्य की नेता नाही सगळे समन्वयक आणि कार्यकर्ते त्या पद्धतीनं आहे आणि मला आणि एक सांगायचं राहुल कांबळे चौथी दिवस झालं मुंबईत हे काही दिवस घरी गेलेले नाही त्याग विसरला नाही पाहिजे अन्न त्याग आंदोलन झालं टीव्ही विसरला नाही पाहिजे प्रत्येक शिक्षकाचा रक्ता रक्ता हा प्रश्न आहे <laughs> त्याच्यामुळं कुणीही काळजी करू नका तुम्ही कुणी मुंबईतून घरी आता नाही कुणाचे उसले पैसे कुणी सोनं ठेवून कुणी सावकार करून पैसे काढून इथे येते मला आहे तुम्हाला चाळीस हजार पगार असली तर ती घर चालवायला पुरत नाही अजिबात कुणी काळजी करू नका हा भावाचा शब्द आहे तुम्हाला लाडकी बहीण योजना बी हाय पैसे बी आहेतकडे सगळ्या मुख्यमंत्री कुठेही कमी पडू देणार नाही की एवढच बोलतो मी जास्त बोलत नाही कामातून बोलत असतो माझं काम बोलतोय मी जाहिरात नोटोंकी मला अजिबात जमत नाही जास्त आजपर्यंत राज्यात